नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
TIWSA तालुक्यातील शिरसगाव मोझरी येथील मुख्य रस्ता गेल्या कित्येक महिन्यापासून खराब झाला असून नागरिकांचे व विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल होत आहे. ग्रामपंचायत ते शांताई कॉन्व्हेंटपर्यंतच्या प्रमुख रस्त्याची ही अवस्था आहे. वास्तविक बारमाही या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य असते. पावसाळ्यात तर त्यामध्ये आणखीनच भर पडते. मुख्य म्हणजे प्राथमिक उपकेंद्रामध्ये रोज तपासणी ये जा करणाऱ्या गरोदर महिलांना या प्रमुख रस्त्यावरून जीव मुठीत धरून पायी जावे लागते. मात्र या रस्त्यावर अक्षरशः कचराकुंडीचे स्वरूप आले आहे. ठिकठिकाणी पाणी तुंबले आहे. तेथील अवस्था पाहता रस्ता अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. घाण पाणी व त्यात जागोजागी गटार साचलेले, अनेकदा वाहने घसरून पडणे, कित्येकदा विद्यार्थी शाळेत जातेवेळी पाय घसरून पडले व जखमी झाले असे अनेक प्रकार रोज घडत आहे. ज्येष्ठ नागरिकांना या मुख्य रस्त्यावरून चालणेही कठीण झाले आहेत. गेल्या कित्येक महिन्यापासून ही समस्या कायम आहे. ग्रामपंचायतला याबाबत वारंवार सांगूनही समस्या सुटलेली नसल्याचे दिसत आहे. गेल्या काही महिन्याआधी ग्रामपंचायतने हा मुख्य रस्ता JCBच्या सहाय्याने पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन बदलीसाठी खोदला असल्यामुळे या 200 मीटर रस्त्याची ही अवस्था झाली आहे व ग्रामपंचायतमधील सरपंच व सदस्य उडवाउडवीचे उत्तर देऊन नागरिकांना शांत बसवतात. गावातील नागरिकांनी जर नळाचे नवीन कनेक्शन घेतेवेळी रोड उघडला असेल तर ग्रामपंचायत त्या नागरिकांकडून हजारो रुपये सक्तीने वसूल करते आणि जर ग्रामपंचायतने उखडलेला मुख्य रोड ग्रामपंचायत हा दुरुस्त करत नाही असे नागरिक बोलत आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे यांनी घेतला स्पेशल रिपोर्ट. तर बघा.
कुसुम मारोतराव बालपांडे. माझे घर प्लाटवर आहे. त्या दिवशी मी या गाऱ्यातून गेली तर पडली, माझा पाय मोडला. नंतर कोण लावते मला पैसे? तर ह्या रस्ता चांगला करण्यात यावा हे आमची विनंती आहे. शाळेच्या पोरीला रोड नाही आहे जायचा, पूल पाहिजे तिथं. सर्व विद्यार्थी पडते आमच्या घरापासून जाते तर, म्हणून आम्हाला ह्या रोड पाहिजे आणि पूल पाहिजे, आमची एवढी अपेक्षा आहे. आरपार रोड पाहिजे मोजरीपर्यंत, इथून धोत्र्यापासून तर मोजरीपर्यंत रोड पाहिजे आम्हाला. खूप खळबळ झाला तो रोड, नंतर खूप त्रास आहे आम्हाला जायचा. गाड्या बिड्या जात नाही, गाड्या बंद पडते, मग कशानं जायचं आम्ही? आम्हाला प्रश्न पडते जायचा. कोणाची गाडी पण काम येत नाही, कोणाच्या गाडीनं पडलं तर काय करायचं आहे आम्ही? आम्हाला पूर्ण गाडी 3-4 टाईम पाहिजे. जडक्याच्या तेवढ्यात खूप रस्ता खराब आहे, गाडी असं वाटते उलटते का काय करते, आम्हाला जाऊ नाही वाटत त्या गाडीनं. तर ते जडक्याचाही रोड आम्हाला दुरुस्त पाहिजे सावर्डीपर्यंत.
अशी आमची अपेक्षा आहे या रोडची. खूप गारा झाला आहे इथं.
नैतिक गजानन कडू. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव महात्मा ज्योतिबा फुले, शिरसगाव मोझरी. आम्ही शाळेत जाण्याचा प्रयत्न करतो, पण आम्हाला शाळेत जाता येत नाही. कारण का इथं पहा, हा एवढा मोठा गारा आहे, इथं रोड नाही बनत. हा आम्ही ग्रामपंचायतला खूप कंप्लीट केलेली आहे, तरी आम्हाला रोड बनवून देत नाही. आम्हाला खूप लांबवरून जा लागते आणि आम्हाला ह्या याच्यातून गेलो तर आमचे पाय भरते आणि आम्हाला रस्ता बनवून द्यायची कोणी हिंमत नाही करत आहे. आम्हाला ह्या रस्ता बनवून द्यायसाठी कोणाची ना कोणाची जरूरत आहे. आम्ही ग्रामपंचायतला किती कंप्लेंट केली आहे, तरी आम्हाला कोणी रस्ता बनवून देत नाही. आम्हाला एवढे गाऱ्यातून पाय फसवत जा लागते, आमचे कपडे भरते, पाय भरते आणि आम्ही तरी सहन करून राहिलो. आता आम्हाला याच्यासाठी आम्हाला कोण ना कोणी पाहिजे. धन्यवाद.
सर, आपण इथं जे रोड मुख्य रस्त्यावर विद्यार्थ्यांना जाण्याने त्रास होतात आणि गाडी गाडी जाण्यासाठी त्रास होतात, तर विद्यार्थ्यांची अशी नाराजी आहे, तर तुम्ही याबद्दल काय सांगू शकता?
ते BNCमधून तो रस्ता मंजूर झालेला आहे आणि उद्घाटन झालं की 15 ते 20 दिवसात त्याचं काम कंप्लीट होतं. रस्त्याचं 7 लाख रुपये मंजूर झालेले आहे त्याच्यावर. त्याच्यामुळे ते उद्घाटनाची प्रतीक्षा आहे.
हा शिरसगाव मोझरी रस्ता आहे. या रस्त्यावर टोंगायभर पाणी आहे आणि या घाणीमुळं आरोग्याच्या दृष्टीनं फार धोका आहे आणि हा रस्ता वाहतुकीचा असल्यामुळे या रस्त्यावर ग्रामपंचायत कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी यांनी त्वरित लक्ष देऊन या दुर्गंधित रस्त्यावर त्वरित याची दुरुस्ती करावी, अशी शिरसगाववासी मंडळीची मागणी आहे. तसेच गावात जवळजवळ गटारगंगा आहे, ही गटारगंगा त्वरित दुरुस्त झाली पाहिजे. आणि आता या ठिकाणी साथीचे रोग चालू आहे, चिकनगुनिया आहे, डेंग्यू आहे आणि रोग प्रतिबंधक रोगाची या ठिकाणी साथ चालू आहे. त्याकरता आरोग्य विभागाने त्वरित लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
मी इयत्ता 10वीत शिकत आहे. इथं आम्हाला अडचण होत आहे, रस्ता नाही इथं. आम्हाला खूप तिकडून लांबून जाण्याचा प्रयत्न करावा लागते, पण इथून रस्ता नाही देत आहे आम्हाला. आम्ही खूप वेळा कंप्लीट केली आहे. त्याच्या आम्हाला रस्ता पाहिजे भेटण्यासाठी आम्हाला काही करावं लागेल ना आम्हाला, याची आम्ही नोंद देत आहे. आम्हाला आमचे पाय फसते इथं. आम्ही एवढे रेंदानं भरला आहे आम्ही.